हाय नमस्ते मंडळी, कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? मी दीपाली, माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. हे इतके आणि एवढे सुंदर सुंदर छान असे टेस्टी टेस्टी पदार्थ बघून विचारात पडला असेल की नक्की ताई गेलेत कुठं? छानशी एक स्पर्धा होती. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, कारण या स्पर्धेत पुढं मी जे पदार्थ तुम्हाला दाखवणार आहेत ते खूप छान सुंदर आणि अप्रतिम असे आहेत. तुम्ही जर पाहिलं, त्याची सजावट जर पाहिली तर तुम्ही एखाद्या स्पर्धेत जर भाग घेतला तर याचा उपयोग तुम्हाला त्याच्यासाठी नक्कीच होईल. खूप सुंदर असं सर्व मुलांच्या आईंनी हे पदार्थ बनवून आणले होते. म्हणजे तुम्हाला सांगायचा विषय म्हणजे आता नवरात्र चालू होतं. नवरात्रात कसं खूप साऱ्या स्पर्धा आपल्या महिलांच्यासाठी नियोजन केलेलं असतं, म्हणजे आपल्या मुलांच्या शाळेतही असते किंवा आपल्याला मंडळाच्या ठिकाणीही असते. अशा बऱ्याचशाच ठिकाणी स्पर्धेचं नियोजन होतं. मग पाककला स्पर्धा ही माझ्या मुलाच्या शाळेत होती. मग माझ्या मुलाला आणि मह सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक पौष्टिक पाककला स्पर्धा होती. म्हणजे त्यात तुम्ही काहीही बनवू शकता, फक्त ते पौष्टिक असावं. म्हणजे खायला आपल्याला त्यानं रक्त वाढावं किंवा आपल्या शरीराला त्याचा खूप छान प्रकारे फायदा व्हावा असे पदार्थ बनवून आणायचे, ही स्पर्धा होती. मग बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर सजवलेले पदार्थ, किती छान किती टेस्टी असे हे पदार्थ आहेत. म्हणजे हे पदार्थ जेवढे सुंदर दिसत आहेत ना त्यापेक्षा सुंदर हे खायलाही होते बरं का. बऱ्याचशाच पदार्थांची, अरे वा गुलाबजाम माझा आवडता पदार्थ. मी बऱ्याचशाच पदार्थांची चवही चाखली, खूप सुंदर असे होते. आता एवढे सुंदर गुलाबजाम बघितले होते, ते रताळ्याचे होते बरं का, तेही खूप टेस्टी होते, त्याचीही टेस्ट मी घेतली होती. बघू शकता आपल्या ह्या खाऊच्या विडाच्या पाण्याची बर्फी आहे. खूप सारे मिठाई इथं होतात. म्हणजे अशा ठिकाणी जर आपण गेलो, बघा महिलांनी आपल्या नावासहित रेसिपीसहित सर्व अगदी व्यवस्थितरित्या मांडून ठेवलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप छानपैकी ही सजावट केली होती महिलांनी. हौस पण पाहिजे हो. कधी कधी काय होतं, आपण कामाच्या व्यापात एवढं दंग होऊन जातो की आपल्याला कुठल्याच गोष्टीत जायचं किंवा बाहेर पडायची हौसच राहत नाही. पण तसं होत नाही. मुलांच्या शाळेत जर एखादी स्पर्धा असली ना, आपल्या मुलांना जर हट्ट केला तर आपल्याला त्यात सहभाग घ्यावाच लागतो. पाहू शकता खूप छान छान असे महिलांनी पदार्थ बनवून आणलेले. अगदी तुम्हाला नवनवीन पदार्थ पुढे जसं व्हिडिओ पुढे पुढे जाईल तसे नवनवीन पदार्थ दिसतील आणि तेही पौष्टिक. पाहू शकता ज्या काही काही रोटी पिझ्झा आहे बघा हा. काही काही पदार्थ असे आहेत की त्यांची नावेही मला माहिती नव्हती. एवढं सुंदर हाही ज्यूस आहे कशाचा तरी.
खूप सुंदर असे पदार्थ आणि सजावट ही किती छान केली पहा बरं. हे बघा, हे कानावले दिसतायत, ते करंजी दिसते ना, ते उकडीची करंजी आहे. पूर्ण त्या ताईंनी शाबू मिक्सरला बारीक केला होता, त्याच्यानंतर त्याची उकड घेतली होती आणि त्याच्यानंतर ते करंजी बनवली आहे. ती करंजी खूप टेस्टी अशी होती. ती करंजी एक मला नवीन प्रकार वाटला माझ्या बघण्यातला, कारण उकडीची करंजी ती पण शाबूची, हे मी तसं म्हटलं तर पहिल्यांदाच पाहिली होती, पण खूप छान, खूप टेस्टी होती. हे बघा, आता हे जे गुलाबजामुन आहेत ना ते तर मी दोन तीन खाल्लेच होते, खूप छान आणि खूप टेस्टी. हे माझ्या मैत्रिणीनेच आणली होती रेसिपी. आपले नाचणं असतं ना त्याचे हे गुलाबजामुन होते, खूप छान होते, अगदी जबरदस्त. पाहू शकता तुम्ही, दिसतायत ना खूप सुंदर, आणि जेवढे सुंदर दिसतायत ना तेवढे खायलाही ते सुंदर आहेत बरं का. असे खूप सारे पदार्थ आले होते, पाहू शकता. जवळजवळ शंभरहून जास्त पदार्थ त्या दिवशी शाळेत सहभाग, म्हणजे शंभरहून जास्त महिलांनी स्पर्धेसाठी सहभाग घेतला होता. मला तर असं वाटतं की त्यांनी स्वतःसाठी कमी आणि मुलांच्यासाठी जास्त सहभाग घेतला होता. कारण मुलांना कसं असतं, एखादी स्पर्धा असली, आपली आई आली नाही की मुलांना वाईट वाटतं, मग मुलांच्या मनासाठी किंवा मुलांच्या प्रेमापोटी तर आपल्याला सहभाग घ्यावाच लागतो. हे बघा, ही तर किती सुंदर सजावट केली आहे त्यांनी, म्हणजे सगळं छानपैकी अशी तुळस एक केली आहे छोटीशी, छोटासा एक डॉग आहे, छोटंसं, म्हणजे बरंच त्यांनी प्रकार केले होते तिथे सजावटीसाठी. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा पदार्थ आहे. बघा किती छान सजावट, तर म्हणजे प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी आहे. असं काही नाही आहे की जर जिकडं तिकडं एकच सजावट आहे, असं काहीच झालं नाही. जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तसं खूप छान अशा आपल्याला रेसिपीज दिसतील तुम्ही तुम्हाला. बघा, खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि प्रकारांच्या वेगवेगळ्या प्रकाराबरोबर आपल्याला त्यांनी कागदावरती रेसिपीही लिहून दिली होती. आणि जिथे जिथे पदार्थ आपल्याला खायची इच्छा होत होती तिथे जर आता समजा एखाद्या ठिकाणी केक ठेवला आहे तर त्या केकच्या ठिकाणी एक चाकू ठेवलेला, एखादा पीस कापून घ्यायला. त्याच्यानंतर जर तुम्हाला ज्यूस प्यायचा असेल तर त्याच्या तिथं त्यांनी प्लास्टिकचे ग्लासेस ठेवले होते छोटे छोटे, की ज्यांना ज्यांना ज्यूस हवा आहे त्यांनी त्यांनी तो प्यावा. किंवा एखाद्याला खायची टेस्ट घ्यायची असली तर चमचे ठेवले होते प्लास्टिकचे, प वापरायचा आणि टाकून द्यायचे. असे खूप महिलांनी खूप छान असे स्पर्धेत भाग घेतल्यानंतर त्यांनी अगदी व्यवस्था खूप छान आपापल्या पदार्थांची अगदी व्यवस्थित ठेवलं होतं सगळं साहित्य.
अगदी तयारी करून आल्या होत्या पुरेपूर. असं काही नाही की काहीतरी केलं असं काही नाही, अगदी तयारी व्यवस्थित करून आल्या होत्या. बघा बरं, एवढं सुंदर सुंदर पदार्थ आपण जर कधी बघायला गेलो किंवा हॉटेलमध्ये जर ट्राय करायला गेलो तर आपल्याला असे मिळतील का हो ट्राय करायला? काहीच नाही. आपल्याला कसं झालं त्या दिवशी महिलांनाही ज्यांनी ज्यांनी भाग घेतला होता आणि कुणी कुणी भाग घेतला नव्हता त्यांनाही हे पदार्थ खाण्याची आमच्या सरांनी, आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी परवानगी दिली होती की तुम्ही सगळे खाऊ शकता. असं काही नाही आहे की फक्त ज्यांनी भाग घेतला त्यांनीच खायचं. त्यामुळं सर्वांनी खूप छान प्रकारे सर्व पदार्थ खाल्ले. हे बघा बरं, किती छान डिझाईन केलेत बघा, पाहू शकता तुम्ही. ही काकडीची डिझाईन आहे, अतिशय सुंदर असा हे एक जे फूल दिसते तुम्हाला ते टॅमॅटोचं फूल आहे. किती सुंदर फूल बनवले बघा बरं, असं वाटतंय का तरी की ते टॅमॅटोचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची खूप मज्जा झाली, कारण एवढ्या शंभरहून जास्त महिलांनी सहभाग घेतला होता, त्यामुळं पदार्थ खूप होते आणि पदार्थ खूप असल्यामुळं सर्व मुलं आपले जायचे, बघायचे आणि एक एक ट्राय करून यायचे, म्हणजे आवडेल तसं खायचे. बघा बरं, किती छान, खूप सुंदर अशी सजावट महिलांनी केली आहे. हे बघा, ही तर बाहुली किती छान आहे. जरा काय झालं, व्हिडिओ करताना खूप गर्दी झाली होती, त्यामुळे मला व्हिडिओ हे व्यवस्थित करता आला नाही, पण तुम्ही समजून घ्या. आपल्यासारख्याच याही गृहिणी असतील, यांनीही किती गडबडीत असे पदार्थ घरी तयार केले असतील, पुन्हा ते शाळेत यायचं, पुन्हा त्याची सजावट करायची, अगदी व्यवस्थित मांडायचे. हे पहा, तुम्हीही तुमच्या मुलांच्या शाळेत असा कधी कुठल्या स्पर्धेत सहभाग घेतलाय का, तो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. मीही माझ्या मुलाच्या शाळेत सहभाग घेतला होता. मी माझे पौष्टिक लाडू आणले होते, बनवून घेऊन गेले होते. मा माझ्या पौष्टिक लाडूचाही नंबर आला होता तिथं. खूप छान आणि खूप सपोर्टिव्ह शाळा आहे. धन्यवाद.